म्हणा. आणि पहिल्यापासून असंच चाललंय, ज्याच्या म्हशी आहेत ना त्याच्या घरी फक्त तांब्या दूध. अय दूधवाल्या, अरे जरा पिऊन दे ना. म्हणे कोण हल्ली तुम्ही सगळी श्रीमंत माणसं, ते गुंदोली वगैरे हे सगळे एरिया तुमचा बघितला, वलपाडा वगैरे, करोडपती माणसात तुम्ही. अरे 2 लिटर दूध तर आणा, माझ्यासारखा गरीब माणसून 1.25 लिटर रोजचं आणतंय, तुम्हाला आणा झालं काय? हां, आणा ना दूध. का आणत नाही? हे पहिल्यापासून आलंय. पहिले आमच्याकडे भाजीपाला विकवायचे ना, आता तुमच्याकडे भाजीपाल्याचं नावच नसेल ना. आता भाजीपाला गया, अभी गोडानवाला आया. ठीक आहे. कबीर महाराज पहिले भाजीपाला पिकवला का आमची ब, जुना शब्द आहे ब, आमची बाई, अजून बाई आमची आहे. ती बाई काय करायची ताई, ते भेंड खुरून आणलं का वाकरं भेंड एक बाजूला आणि सरळ भेंड दुसरे बाजूला. आता सरळ भेंड कुठं? कल्याणच्या बाजारात. न वाकरं कुठं? घरान खायला. मग वाकरं भेंड खाल्यावर आपली पोरं कशी होतील? नाही वाकरी झाली तर तुम्हाला वाकरी करतील. प्रॉब्लेम.